अरे अडाणी असणाऱ्या रमाईला सुद्धा वाटत होतं बाबासाहेबांनी एवढं शिकावं, एवढं शिकावं आणि हा नवा भारत उभा करावा. अरे या दीन दलित आणि दुबळ्यांची दुःख नाहीशी करण्याचं काम या बाबासाहेब आंबेडकरांनी करावं. म्हणून त्या माईने सुद्धा खांद्याला खांदा लावून बाबासाहेबांना सहकार्य केलं. तीन महिन्याची गर्भवती माता मागं राहिली आणि बाबासाहेब तिकडे शिक्षण घेत होते. बघता बघता दिवसामागे दिवस उलटून गेले, दिवसामागे दिवस गेले, आईचे दिवस भरले आणि पोटी पुत्र जन्माला आला. पोटी पुत्र जन्माला आला, त्याचं नाव मोठ्या आनंदानं माईनं राहुल ठेवलं आणि त्या आईला आईनं बाबासाहेबांना पत्र लिहिलं, बाबासाहेब साष्टांग नमस्कार करते आणि तुमचीच रामू तुम्हाला नमस्कार करते. बाबासाहेब सांगताना प्रचंड आनंद होतोय. बाबासाहेब तुमचा आणि आमचा, तुमचा आणि माझा जीव असणाऱ्या लेकराचा जन्म झाला बाबासाहेब, मी त्याचं नाव राहुल ठेवलं बाबासाहेब. बाबासाहेबाला सुद्धा आनंद झाला. बाबासाहेबांनी सुद्धा पत्र लिहिलं, रामू त्या लेकराची आणि तुझी सुद्धा काळजी घे. बाबासाहेब आनंदी होते, समाधानी होते, खुश होते. दिवसामागून दिवस गेले, बघता बघता पुन्हा दिवस गेले आणि चार दोन महिने उलटून गेले. पुन्हा रमाईने पत्र पाठवलं, बाबासाहेब आपला सुखाचा संसार होता, बाबासाहेब आपल्या आनंदाने चाललं होतं, पण दुष्ट लागली बाबासाहेब, राहुल आजारी पडला. बाबासाहेब मी खूप दवाखान्यात गेले, बाबासाहेब पैसे कमी पडत आहे, बाबासाहेब आपल्याला आपलं पोरग वाचलं पाहिजे, बाबासाहेब बाबासाहेब पैशाची व्यवस्था करा, बाबासाहेब मला पैसे पाठवा. रमाईनं बाबासाहेबांना पत्र पाठवलं, बाबासाहेबांना पत्र वाचलं आणि बाबासाहेबांनी पुन्हा पत्र लिहिलं, अगं रामू माझ्याकडे पैसे नाहीत, त्या राहुल राहुलला वाचवण्याचा प्रचंड प्रयत्न कर आणि जर वाचत नसेल, पैशा वाचून जर पोरग मरत असेल तर मरू दे रामू, पण माझ्याकडे पैसे नाही. अरे कोण बोलतोय? एक बाप एका लेकराच्या संदर्भात बोलतोय, एका एक बाप एका आईला सांगतो लेकरू मेलं तर मरू दे, पण माझ्याकडे पैसे नाही. पुन्हा दुसरं वाक्य बाबासाहेबांनी लिहिलं, अगं रामू मी एकच टाइम जेवतोय रामू आणि मी इकडे अभ्यास करतोय रामू, माझ्याकडे जेवायला सुद्धा पैसे नाही, तर मी राहुलला वाचवण्यासाठी कसे पैसे पाठवू रामू? रामू मी पैसे आणू कुठून? रामूला सांगितलं रामू माझ्याकडे पैसे नाही आणि पत्र आलं. रामूला वाटत होतं मनी ऑर्डर येईल, पोस्टमन मनी ऑर्डर घेऊन येईल, प्रचंड खुश होती, आनंदात होती. अर्धा दिवस निघून गेले आणि रामूला बघितलं तर मनी ऑर्डर नव्हती, माई बाप फक्त आणि फक्त पत्र होतं. बाबासाहेबांचं पत्र वाचलं आणि रमाई ढसा ढसा रडायला लागली आणि रडता रडता रमाई त्या कागदाला कुरवाळत होती, कुरवाळत होती आणि जणू तिला त्या वेदना बोचत होत्या. अगं रामू मी एकच टाइम जेवतोय रामू, रामू माझ्याकडे जेवायला सुद्धा पैसे नाही, रामू हे पोरगा मरत असेल तर मरू दे, तुला जेवढं जमल रामू तेवढं कर रामू, रामू प्रयत्न कर त्याला वाचवण्याचा. पदरात बांधलेले पैसे घेतले, रामून आपल्या सोबत राहुलला घेतलं आणि राहुलला घेऊन माता दवाखान्यात गेली. डॉक्टरांना सांगितलं, डॉक्टर साहेब माझ्याकडे एवढेच पैसे आहे, माझ्या लेकरावरती उपचार करा, माझ्याकडे पैसे नाही. उपचार केले, उपचार करले, डॉक्टर थकले होते, पैसे संपले होते, उपचार संपले. बाबासाहेबांचा पहिला मुलगा आणि माता रमाईचा एकुलता एक मुलगा राहुल देवा घरी गेला. मातेला मातेच्या हातामध्ये डॉक्टरांनी लेकराला सापडून दिलं. आई लेकराला घेतलं, घरी आणलं. अशा चार जण आया बाया जमा झाल्या. फाटकी साडी फाडली आणि त्या लेकराला गुंडाळलं आणि त्याचा अंत्यसंस्कार केला. माता रमाईचे दुःख सगळी जाळली होती. काळजात दुःख ठेवून माता रमाई खिन्न झाली होती. दुःख आणि इतक्या रडून रडून तिच्या अश्वांची आधी ज- नदी जणू आटली होती. सगळं संपलं होतं. त्या लेकराचा अंत्यसंस्कार केला. माता रमाई झोपली. दुसऱ्या दिवशी दिवस उजळण्याच्या अगोदर ही उठली. हिने गौऱ्या जमा केल्या, हिने शेण जमा केलं. शेण जमा करून गौऱ्या थापल्या आणि त्या गौऱ्या बाजारात नेऊन विकल्या. बाजारात नेऊन विकल्या. आठ दहा दिवस झाले, एकोणतीस रुपये जमा झाले. एकोणतीस रुपये जमा झाले आणि त्या एकोणतीस रुपयाला पोस्टमनला बोलवलं आणि त्या पोस्टमनला सांगितलं, मला एकोणतीस रुपये पोस्टानं पोस्ट करायचे. ते पत्र पोस्टमन सुद्धा हादरला. अरे कुणाला करावी या मातेनं पत्र का मनी ऑर्डर? अरे या अडाणी बाईनं कुणाला करावी मनी ऑर्डर? अरे या फाटक्या साडी जगणाऱ्या बाईनं कुणाला करावी मनी ऑर्डर? तर कोलंबिया विश्वविद्यापीठात शिकणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पत्र पाठवते, मी तुम्हाला पैसे पाठवते. अरे एकोणतीस रुपयाची मनी ऑर्डर केली आणि त्या पत्रात लिहिलं, बाबासाहेब आपला एकुलता एक राहुल देवा घरी गेला. बाबासाहेब बाबासाहेब मी आटोकाट प्रयत्न केले, यश आलं नाही. बाबासाहेब बाबासाहेब आपला राहुल मेला म्हणून तुम्ही दुःखी होऊ नका. बाबासाहेब आपला राहुल मेला म्हणून तुम्ही शिक्षण सोडू नका. बाबासाहेब तुम्ही प्रचंड शिका, प्रचंड शिका, प्रचंड अभ्यास करा. आणि बाबासाहेब तुम्ही एक वेळ जेवू नका, तुम्ही दोन वेळ जेवा, त्याच्यासाठी मी तुम्हाला एकोणतीस रुपये पाठवते. अरे जगाच्या इतिहासात अशी बायको कधी झाली नाही. तिने नवऱ्यासाठी रातोरात गौऱ्या थापायच्या, बाजारात गौऱ्या नेऊन विकायच्या आणि जेवण करण्यासाठी नवऱ्याला विदेशात एकोणतीस रुपये पाठवायचे. हे कार्य करणारी, गंगाजल निर्मळ असणारी एकमेव माता म्हणजेच माता ramai आहे. त्या माऊलीनं एकोणतीस रुपयाची मनी ऑर्डर बाबासाहेबांना केली. बाबासाहेबांनी पत्र पाठवलं, रामू तुला काय कोणत्या शब्दात बोलू? अगं रामू तुझं सांत्वन कोणत्या शब्दात करू? पण तुला सांगतो रामू, मी एवढा अभ्यास करेल, मी एवढा संघर्ष करेल, मी इतका पेटून उठलो रामू, इतका अभ्यास करेल, इतका अभ्यास करेल, इतका अभ्यास करेल, इथून पुढे या भारत देशामध्ये पैशा वाचून आणि दवाखान्याच्या औषध पाण्या वाचून एकही दलितांचा राहुल दुखण्या वाचून मरणार नाही. इतका अभ्यास करून मी भारतात येईल रामू. रामू तू काळजी घे. आणि हे.